गेली 24 वर्ष मी ज्या क्षेत्रात काम करतोय ते म्हणजे ऐतिहासिक क्षेत्र, की मावळ तालुक्याला प्रचंड मोठा ऐतिहासिक वारसा आहे. आम्ही ज्यांना भारत मातेचा खरा सुपुत्र म्हणतो असे आमचे छत्रपती शिवाजी महाराज, त्यांचं स्वराज्य जे निर्माण केलं ते या भूमीतून निर्माण केलं. पण शिवाजी राजेंच्या आयुष्यामधल्या पहिल्या टप्प्यातले स्वराज्य निर्माणातले दुर्ग त्यांनी मावळातून जिंकून घेतले आणि मावळातून प्रचंड दुर्ग जिंकून घेतल्याच्या नंतर लोहगड, विसापूर, तुंग, तिकोणा, पलीकडे कोराईगड आहे, इकडे श्रीवर्धन मनरंजन आहे, असे सुंदर सुंदर उत्तमोत्तम दुर्ग महाराज साहेबांनी 1646 ते 1647 जिंकून घेतले. हे दुर्ग ज्यावेळेस त्यांनी जिंकून घेतले त्यावेळी स्वराज्याचा पाया ते रचत होते. त्यांना कुणी बरं साथ दिली? मी आपल्या सर्वांना सांगू, त्यांना तीन गोष्टींनी प्रमुख साथ दिली. त्यातली पहिली गोष्ट सह्याद्री आणि त्यामधले दुर्ग, ज्यांचं मी आत्ताच नाव सांगितले आपल्याला. दुसरी साथ त्यांना कोणी दिली तर शस्त्रास्त्र, की ज्या शस्त्रास्त्रांच्या जोरावर शिवाजीराजेंनी राज्य निर्माण केले. आणि तिसरं महत्त्वाचं म्हणजे मावळे मंडळी, ज्या मावळ्यांनी शिवाजीराजेंना साथ दिली अजरामर झाले. पण ही सामान्य मंडळी ही अचानकपणे जगातल्या सर्व शक्तिशाली असणाऱ्या तख्ताच्या औरंगजेबाला, भले आपण त्याला मानत नाही, मानू पण नाही, पण त्या औरंगजेबाला तानाजीराव मालुसरे माहीत होते. तो म्हणत होता की तानाजीराव मालुसरे हा सिंहगडावरती जर आला तर गहजब होईल. आणि सिंहगड शेवट शिवाजीराजेंनी 4 फेब्रुवारी 1670ला जिंकूनच घेतला. या सगळ्या गोष्टींचा जेव्हा आपण उहापोह करतो त्यावेळी तानाजीराव मालुसरे हे कोण आहेत, तर ते एक सामान्य शेतकऱ्याचा मुलगा आहे, शिवाजीराजेंचा बालसवंगडी आहे. हे अतिशय मावळे मंडळी सर्वसामान्य घरातनं आलेली मंडळी आहेत आणि या मंडळींना हाताशी धरून नॅशनल आणि इंटरनॅशनल कॅरेक्टर घडवण्याचं काम हे शिवाजीराजेंनी केलेलं आहे.